नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ आहे. काका पुतण्या, काका म्हणजे शरद पवार, राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार यांचा आज 85वा वाढदिवस आहे, 85. त्या निमित्ताने शरद पवारांच्या दिल्लीतील बंगल्यावर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी आहे. पण त्या गर्दीत आज पुतण्याही दिसला. पुतण्याच नाही तर पूर्ण त्यांचं कुटुंब. त्यामुळे खळबळ आहे. ते पुतण्या काकाकडे पोचला, ते त्यांच्या घरी पोचला, बंगल्यावर पोचला आणि अभिनंदन केलं वाढदिवसानिमित्त, अभिष्ट चिंतन. 1.5 वर्षापूर्वी जेव्हा राष्ट्रवादी फुटली तेव्हा या दोघांमधला काका पुतण्यातला कलगी तुरा आपण पाहिला होता. आज तेच अजितदादा स्वतःची पत्नी मुलासह काकाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले. त्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे. तशी काका पुतण्या त्यांनी केलेली पार्टीची तोडफोड हे सारं मिलीजुली कुस्ती आहे असं बोललं जात आहे फार सुरुवातीपासून, पहिल्या दिवसापासून की मी काका पुतण्याची मिलीजुली कुस्ती आहे. आता हे स्पष्ट होत आहे, म्हणजे या दोघांमध्ये, काका पुतण्यामध्ये बोलणं सुरू आहे हे आजच्या या भेटीने स्पष्ट झालं आहे. आता तिथे मीडियाचे पत्रकार होते, मीडियाने विचारलं त्यांना, बाबा तुम्ही इकडे कसे? अजितदादांनी उत्तर दिलं आहे की बाबा राजकारणापलीकडेही संबंध असतात, राजकारणात फक्त टीकाच करायची नसते, तर राजकारणापलीकडचेही संबंध असतात, ते संबंध टिकवले पाहिजे, आपण जपले पाहिजेत. यशवंतराव चव्हाण यांनी आम्हाला हेच शिकवलं असं अजितदादा म्हणतात. सुसंस्कृत राजकारण कसं करायचे, सुसंस्कृत राजकारण कसं करायचं हे आम्हाला यशवंतरावांनी शिकवलं, आम्ही तेच त्यांनाच फॉलो करतोय, त्यानुसार राजकारण करण्याचा आमचा प्रयत्न आहे असं अजितदादांनी उत्तर दिलं आहे. ठीक आहे, म्हणजे बोलायला ठीक आहे, परंतु नेमकं या काका पुतण्यामध्ये काय शिस्त आहे? काकाचा काही वेगळा डाव आहे का?
की पुतण्या काही वेगळं प्लॅनिंग करतोय की काकाचे खासदार जे आहेत ते खासदार इकडे भाजपसोबत बसायचं सुरू आहे त्यांचं. कारण तसंही आता सत्तेचे फायदे पाहिजे असतील, सत्तेचे फायदे एन्जॉय करायचे असतील तर शरद पवार आणि त्यांच्या खासदारांना, आमदारांना भाजपसोबत बसावंच लागेल. ते एकटे राहून भाई बहीण करून आता काही उपयोग नाही, EVM वगैरे वगैरे काय. त्यामुळे शरद पवार आणि काका पुतण्यामध्ये काही गुटरगू सुरू आहे का, जोरदार चर्चा आहे. म्हणजे काका आणि पुतण्या सोबत येऊ पाहतायत हे आता स्पष्ट झालं आहे. ज्या पद्धतीने काकाने पुतण्याचं स्वागत केलं, पुतण्याने आशीर्वाद घेतले, त्याची पत्नी सुनेत्रा, मुलगा पार्थ हे सोबत होते, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सारे यशस्वी कलावंत दादांचे सोबत होते. त्यामुळे नेमकं काय सुरू आहे? कारण पहिल्या या पक्षफुटीनंतर, राष्ट्रवादी फुटल्यानंतर जो पहिला जो वाढदिवस आला त्या वाढदिवसाला अजितदादा काकाकडे गेले नव्हते. आताच का गेले हाही एक म्हणजे प्रश्न पडावा असा प्रश्न आहे. काहीतरी सुरू आहे, नेमकं काय आहे त्यात हळूहळू पाहिजे. कारण 10 दिवसापूर्वी प्रफुल्ल पटेलांनी शरद पवारांची दिल्लीत भेट घेतली होती, हे आता बाहेर आलं आहे. प्रफुल्ल पटेल हे शरद पवार आणि अजितदादा दोघांचेही खासम खास आहेत. काका पुतण्यामध्ये समन्वयकाचं काम प्रफुल्ल पटेल करतात हे सर्वांना माहित आहे. त्यामुळे प्रफुल्ल पटेल 10 दिवसापूर्वी काकाला म्हणजे शरद पवारांना कशा करता भेटले होते? काही धागे दोरे जुळत आहेत, त्यामुळे असं दिसत आहे. त्यामुळे शरद पवार लगेच मोठा गेम खेळतील. ते काय करतात नेमकं, भूकंप करतात की आपले खासदार भाजपसोबत बसवतात, याची ते पाहावं लागेल. परंतु एक आहे, काका आणि पुतण्या हे आता दोन राहिलेले नाही, हे लिहून घ्या. काकाशी आपलं भांडण आहे असं दाखवून अजितदादा चलाख आहेत. काकाशी आपलं वाजलं असं सांगून त्याने सत्तेत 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 सत्ता मिळवली, उपमुख्यमंत्री झाले, आपल्या 8 मंत्र्यांना 8 माणसांना मंत्रीपद दिलं, आता इथे घेणारच आहेत. ही शरद पवारची गुगली आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.